सातपुडा पर्वत रांगेत वसलेल्या मोलगी व धडगाव परिसरातील आदिवासी जनता स्वातंत्र्याच्या 70 वर्षापासून आजपर्यंत विविध पायाभूत व मूलभूत आवश्यक सुविधांपासून वंचित आहे. बेरोजगारी, कुपोषण, स्थलांतर, शैक्षणिक सुविधा व इतर महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रशासनाकडून दखल न घेतल्यामुळे लाक्षणिक रास्ता रोको आंदोलन मोलगी येथील बिरसा मुंडा चौक येथे करण्यात आला. या आंदोलनात सर्व सामाजिक संघटना व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
या आंदोलनामध्ये आमच्या ह्या मागण्या होत्या की या मोलगीमध्ये जे विविध विभागाचे कार्यालय आहे ते कार्यालय कर्मचारी किंवा कार्यालय राहत नाही आणि शासनाच्या जे वेगवेगळ्या स्कीमा आहे, योजना आहे आदिवासींसाठी किंवा या परिसरासाठी, त्या चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्या योजनांचा चांगल्या प्रकारे लोकांना बेनिफिट मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही इथे आंदोलन केलं होतं. अक्कलकुवा ते मोलगी जो रस्ता खराब झाला आहे, मोठमोठे खड्डे पडले आहे, रस्त्याला उद्घाटन करून 1-2 महिने झाले परंतु रस्त्याचे काम सुरू नाही. तर संबंधित विभागाने येऊन सांगितलं की आम्ही या 2 दिवसामध्ये रस्त्याचे काम सुरू करतो आणि रस्त्यावरील खड्डे डांबराने भरतो आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी आपापले जे लोकांची समस्या होत्या या परिसरातील सगळे जे कार्यकर्ते आहे, सरपंच आहे, जिल्हा परिषद मेंबर आहे, या सगळ्यांनी मिळून या परिसरामध्ये हे आंदोलन या ठिकाणी मोलगी येथे केलं होतं. आणि आमच्या ज्या मागण्या ज्या संबंधित विभागाने लिहून दिलेल्या आहेत ह्या जर पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आम्ही त्यांना दिला.
सातपुडा विभागातील सर्व मोलगी परिसर याच्यात जे जे समस्या आहे, आरोग्याचे असतील, शिक्षण असतील आणि बांधकाम असतील, विद्युत असतील, याचे अधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. काही बँकेचे अधिकारी आणि काही डिपार्टमेंट जे आहे अनुपस्थित होते, त्यामुळे त्याची दखल घेण्यासाठी निवेदन दिलेले आहे आणि थोड्याच दिवसात जे जे कामं सुरू करायची ते सुरू होतील असे अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेले आहे.
आज मोलगी येथे परिसरातील आदिवासी जनतेच्या वतीनं आम्ही रास्ता रोको जे चढवाई फाटा आहे बिरसा मुंडा चौक तिथं आम्ही केलं. अतिशय लाजीरवाणी आणि ज्या क्षुल्लक मागण्या होत्या त्या घेऊन आम्ही केलं की मोलगी ते अक्कलकुवा हा जो काय रोड आहे ज्याच्यात माणसांना चालणं मुश्किल आहे, त्यामुळे गाड्या तर अजिबात बसेस बंद होऊन गेलेल्या आहे, लोकांना येण्या जाण्याची सोयी अतिशय जिगरीची झालेली आहे. अशा वेळी मग प्रशासनाने या गोष्टीवर दखल घ्यावी आणि जो रस्त्याचा विषय आहे तिथले खड्डे बुजण्यात यावे, त्याला कचऱ्या बांधण्यात याव्या आणि इतर जे काही महत्त्वाचे 2 महिन्यापासून जे काही रस्ते आहेत ज्यांचे उद्घाटन होऊन पडलेले आहे त्या सगळ्यावर कुठं दखल घेतली पाहिजे म्हणून आम्ही आजचं हे आंदोलन केलं. यात BSNLच्या टॉवरपासून तर स्थानिक जे काही महाराष्ट्र बँक आहे तिथले अधिकाऱ्यांचा उद्धटपणा असेल, इथल्या सोयीसुविधा असतील, त्याचबरोबर शाळा असेल, शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, या सर्वच मुद्द्यावर आम्ही सर्वकष असं मोठं आंदोलन या ठिकाणी केलं.